महात्मा गांधी पोलीस चौकीची धडाकेबाज कारवाई दगडाने ठेचून हत्या केलेल्या आरोपीला चोवीस तासाच्या आत केले गजाड कोल्हापूर चाळ मिरज येथील रेल्वे इंजिन शेडजवळील वडाच्या झाडाखाली प्रकाश लकप्पा कांबळे वय वर्ष पंचेचाळीस यांचा अज्ञात इस्मानं डोक्यात दगड घालून निर्गुण खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली होती घटनेनंतर महात्मा गांधी चौक पोलिसांनी व स्थानिक गुन्हे शाखेच्या मदतीनं अवघ्या चोवीस तासात संशयित आरोपीला अटक करत तपासात मोठं यश मिळवलं आहे घटनेनंतर अपर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोकर उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देत पथके तयार करण्याचे आदेश दिले घटनास्थळी महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी पोलिसांची तीन वेगवेगळी पथके तयार करून गुप्त माहितीदारांच्या मदतीनं तपासाला गती दिली तपासादरम्यान आरोपी स्वप्नील बाळासाहेब कांबळे वेवर्ष सत्तावीस राहणार कोल्हापूर रेल्वे चाळ मुंबईच्या दिशेनं पळून जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली तांत्रिक माहिती नसताना देखील पोलिसांनी कौशल्यानं तपास करत आरोपीला मुंबईमध्ये पळून जाण्याच्या तयारीत असतानाच अटक केली